श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. स्वतःचे घर होण्यासाठी दररोज हा मंत्र बोला, घर नक्की होईल. खूप प्रभावी मंत्र आहे, तुम्ही नक्की करा. स्वतःचे घर होण्यासाठी तुम्ही खूप मेहनत करता तरीही यश भेटत नाही. खूप मेहनत घेता, खूप कष्ट करता तरीही घर होत नाही, म्हणून तुम्ही खूप चिंता करता. पण तुम्ही काही उपाय सेवा करावी जेणेकरून तुम्हाला फळ भेटतील, म्हणून काही मार्ग भेटेल. काही कारणाने तुम्हाला सेवा उपाय करता येत नाही, म्हणून तुम्ही खूप सोपा उपाय मंत्र करू शकता. तसेच आपल्या चॅनलवर खूप उपाय सेवा दिली आहे, पण काही कारणाने उपाय करायला जमत नाही, वेळ नाही, तुम्ही खूप काही कामामध्ये आहात, काही केल्याने तुम्हाला उपाय करायला वेळ भेटत नाही किंवा काही केल्याने तुम्हाला उपाय करताच येत नाही, मग तुम्ही हा मंत्र रोज सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. मंत्र केल्याने जे काही स्वतःच्या घराचे स्वप्न आहे ते लवकरात लवकर पूर्ण होते. पण तुम्हाला विश्वास ठेवून कोणताही मंत्र, सेवा किंवा उपाय विश्वास ठेवून करायचे आहेत, कारण स्वामींवरती तुमचा भरपूर विश्वास असेल तरच कोणत्याही सेवा उपाय केल्याने तुम्हाला फळ भेटते. कारण तुमच्या मनामध्ये काही विश्वासच नसेल, तुम्ही सतत मासे म्हणत असाल काही होत नाही, काही होत नाही, मग तुमचे कोणतेही उपाय सेवा काम करत नाही, त्याचे फळ तुम्हाला भेटत नाही. स्वामींचे नामस्मरण हे केलेच पाहिजे आणि स्वामींचे नामस्मरण तुम्ही करावे, कारण जे काही तुम्हाला का वेळ नाही, तुम्ही खूप व्यस्त आहात, तुम्हाला काही केल्याने वेळ भेटत नाही, काही सेवा उपाय करायला, तुम्ही जिथे कुठे आहात, काम करताय, ऑफिसमध्ये आहात, तिथे तुम्ही मनामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करत राहा. स्वामी समर्थांचे नामस्मरण केल्याने स्वामी समर्थ तुमच्याकडे ओढ घेतात. त्यांनाही माहीत आहे स्वामी स्वामी हे आपल्या भक्तांना जाणतात, त्यांनाही माहीत आहे की तुम्हाला कशाची गरज आहे. स्वामींना माहीत आहे की तुम्हाला, त्यांना आपल्या भक्तांची खूप काळजी असते. स्वामी सतत तुमच्या काहीही तुमच्या अडचणी असतील तर त्यामध्ये स्वामी तुम्हाला कधीही मार्ग दाखवतात. म्हणून श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करा. स्वामींना सर्व काही माहीत आहे की तुमच्या जीवनामध्ये दुःख आहे किंवा तुमचे कोणतेही स्वप्न पूर्ण होत नाही, तेव्हा स्वामी तुम्हाला स्वतः मार्ग दाखवतात. पण तुमचा तिथे विश्वास असणं खूप गरजेचे आहे. स्वामींवरती विश्वास ठेवा.
तुम्ही कोणतीही सेवा उपाय नाही केले तरीही चालतील, पण स्वामींचे नामस्मरण हे नक्की करा, कारण स्वामींचे नामस्मरणामध्ये स्वामी सेवा आहे. कारण स्वामी असे कधीच म्हणत नाहीत की तुझे सगळे काही कामं सोडून माझी सेवा कर, पण स्वामींचे नामस्मरण तर तुम्ही करू शकताय. तर नामस्मरण नक्की करा आणि स्वामींना प्रसन्न करून घ्या. तर हा मंत्र तुम्हाला कसा करायचा आहे, रोज सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हा मंत्र करू शकता. मंत्र केल्याने तुमचे जे काही स्वतःचे घराचे स्वप्न आहे ते पूर्ण होईल. मंत्र कसा करावा, रोज सकाळी देवासमोर बसून अकरा वेळा करू शकता. उपाय सेवा केल्याने जेवढे फळ भेटते तेवढेच मंत्रानेही भेटते. देवासमोर बसून खूप कमी आवाजामध्ये हा मंत्र बोलावा. हा मंत्र कमीत कमी एकवीस दिवस दररोज करावा आणि हा मंत्र केल्याने तुमचे जे काही स्वतःच्या घराचे स्वप्न आहे ते नक्की पूर्ण होईल. न चुकता दररोज केंद्रानुसार मंत्र हा हा मंत्र खूप प्रभावी आहे. हा मंत्र खूप स्वामी भक्तांना दिला जातो. स्वामी तुम्हाला दर्शन देतील. हा मंत्र केल्याने ग्रह कुंडलीमध्ये योग्य जुळून येतील. जे काही तुमची तुमचे योग असतील घराचे घर होण्यासाठी तेही जुळून येतील. विश्वास ठेवून करा, स्वामींवरती सर्व काही देतील. स्वामी जाणत आहेत आपल्या भक्तांना काय हवं आहे. स्वामींना स्वामींवर विश्वास ठेवा आणि हा मंत्र करा. मंत्र आहे तारक मंत्र. हा मंत्र स्वामींचा श्री स्वामी समर्थ.